हॅलो, तुम्हा सगळ्यांचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत. आज मी तुम्हाला झटपट अशी होणारी घरगुती साहित्यात अळूची वडी बनवून दाखवते. जर तुम्हाला रेसिपी बघायची असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. ही अळूची पानं आणल्यानंतर ती स्वच्छ धुवून आणि पुसून घ्या आणि त्याच्या ह्या सुरीच्या साहि सहाय्याने शिरा काढून घ्या. तुम्ही लाटण्याने सुद्धा या शिरा दाबून घेऊ शकता, पण मी इथे सुरीच्या सहाय्याने ह्या शिरा काढून घेते. शिरा ह्या काढाव्याच लागतात पानांच्या. ह्या एक एक पानाच्या शिरा काढून घ्यायच्या आहेत आपल्याला. आता मी तुम्हाला लाटणीच्या सहाय्याने ह्या शिरा कशा दाबून घ्यायच्या ते पण दाखवते. पान उलटं करायचं आणि ह्या शिरा लाटणीच्या सहाय्याने दाबून घ्यायच्या. असं पण तुम्ही करू शकता. प्रत्येक पानाच्या आपल्याला ह्या शिरा दाबून घ्यायच्या आहेत अशा पद्धतीने. आता मी त्याच्यासाठी लागणारं साहित्य तुम्हाला सांगते. बारीक चिरलेला कांदा, बेसन, हळद, गूळ, मीठ आणि चिंचेचा कोळ. चिंचेचा कोळ टाका, नाहीतर मग अळूची पानं असतात ना ती कधी कधी खवखवतात, त्याच्यामुळे चिंचेचा कोळ थोडासा टाकावा, चिंच आणि गूळ, त्यामुळे आपल्याला अळूवडी ही खवखवणार नाही आहे. चिंचेचा कोळ टाकून झाल्यानंतर आता आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी टाकून हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आमच्या इथे कांदा वापरतात, तुम्ही नाही वापरलात तरीसुद्धा चालेल. माझी आजी कांदा वापरायची, त्याच्यामुळे मी इथे कांदा वापरला आहे. हे आता पान उलटं करायचं आणि त्याच्यामध्ये हे आता बॅटर थोडं थोडं करून लावून घ्यायचं प्रत्येक पानाला. प्रत्येकाची अळूवडी करण्याची पद्धत वेगवेगळी असते. मी इथे तुम्हाला कमी साहित्यात पटकन अशी होणारी दाखवते. तुम्ही पण अशी नक्की करून बघा, खूप छान होते ही अळूवडी. हे असं प्रत्येक पानाला थोडं थोडं लावून घेतलं आहे मी आता.
एक पान उलटं आणि एक पान सुलटं असं प्रत्येक पानाला आपल्याला हे सारण लावून घ्यायचं आहे. मी ज्या पद्धतीने करते तसंच तुम्ही लावा, म्हणजे तुमचा रोल अगदी घट्ट आणि अळूवडी वाफवल्यानंतर तो सुटणार नाही. अशी तीन ते चार पानांना तुम्ही हे लावून घ्या. मी इथे तीनच पानांचा रोल करते. तुम्ही चार ते पाच पानांचा सुद्धा रोल इथे करू शकता. मी बघा कसं करते तसंच तुम्हाला अगदी सेम करायचं आहे. तीन पानांना सारण लावून घेतल्यानंतर पाठून आणि पुढून आपल्याला ते फोल्ड करायचं आहे. तुम्ही अशा पद्धतीने रोल केलात ना तर तो वाफवल्यानंतर अजिबात सुटणार नाही आहे आणि अळूवडीच्या वड्या ह्या संपूर्ण अखंड आपल्याला कापायला मिळतात आणि तळायला मिळतात. ह्याला संपूर्ण सारण लावून झाल्यानंतर आता मी अशा पद्धतीने ह्याचा रोल बनवते. तुम्ही पण असाच करा. आणि हा रोल पूर्ण गोल गोल करून झाला ना की ह्याला तुम्ही धागासुद्धा बांधू शकता. मी धागा इथे बांधणार आहे. असा हा रोल बांधून झाला ना की आता हा मी वाफवणार आहे वीस मिनिटासाठी. ह्याला आता मी धागा बांधून घेते. असा हा धागा बांधून मी इडलीच्या पात्रामध्ये हे वीस मिनिटासाठी वाफवत ठेवते. तुम्ही टोपामध्ये सुद्धा वाफवू शकता. वीस मिनटं अळूवडीचा रोल वाफवल्यानंतर आपला छान अळूवडीचा रोल हा तयार होतो. मी आता तुम्हाला ह्याच्या वड्या कापून दाखवते कशा अखंड निघतात ते बघा.
मी केलेल्या पद्धतीने छान अशा अखंड वड्या माझ्या कापून झाल्या आहेत. आता मी ह्या कापून झाल्यानंतर छान शालो फ्राय करणार आहे. तुम्ही डीप फ्रायसुद्धा करू शकता, प्रत्येकाची चॉईस. मला शालो फ्राय केलेल्या आवडतात, त्याच्यामुळे मी ह्या शालो फ्रायच करणार आहे. छान माझ्या अळूवड्या तयार झाल्यात. आता मी ह्या तेलामध्ये शालो फ्राय करते. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर नक्की ट्राय करा आणि चॅनलला अजूनसुद्धा सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि तुम्हाला अजून माझ्या इथून कोणत्या कोणत्या रेसिपी पाहिजेत ते मला कमेंट करून सांगा. शालो फ्राय केल्यानंतर आपली छान अळूवडी रेडी होते. तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. माझी तर सगळ्यात फेवरेट गोष्ट आहे अळूची वडी. पूर्ण क्रिस्पी होईपर्यंत ह्या शालो फ्राय करून घ्या. खूप छान झालेली ही अळूची वडी, तुम्ही पण नक्की करून बघा. बाय.